नमस्कार, जय महाराष्ट्र. शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली, यानंतर महायुती यामध्ये अनेक घटक पक्ष घेतले. छोटे छोटे पक्ष आल्याने अडचण मात्र भाजपचीच वाढलेली आहे. मोदी लाट ओसरल्यामुळेच आज भारतीय जनता पक्षांवरती ही वेळ आलेली आहे. ज्या पक्षांना कधी किंमत दिली नाही, ज्या पक्षांवरती आरोप केले, त्याच भ्रष्टाचारी नेत्यांना आणि पक्षाला भाजपला आता गरज वाटू लागलेली आहे. ते कारण आहे की भारतीय जनता पक्षाला लोकसभेमध्ये जास्तीत जास्त जागा निवडून आणायच्या आहेत. मात्र सर्वेच्या रिपोर्टनुसार भारतीय जनता पक्षाला मोठा फटका बसणार आहे. त्यातच निष्ठावंतांना डावलणे हे सुद्धा आता महागात पडायला सुरुवात झालेली आहे. लोकसभेचं तिकीट वाटप झाल्यानंतर भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार, जे विद्यमान खासदार होते जळगाव जिल्ह्याचे उन्मेष पाटील यांची उद्धव ठाकरे यांच्यासोबत भेट झाल्याची जोरदार चर्चा रंगू लागलेली आहे. उन्मेष पाटील यांच्या जागी स्मिता जळगावला स्मिता वाघ यांना तिकीट देण्यात आलेले आहे. त्यामुळे नाराज असलेले उन्मेष पाटील, मी सतत काम करतोय, लोकांच्या संपर्कात असूनसुद्धा मला का डावलण्यात आला, हा मात्र त्यांच्या मनाला पडलेला प्रश्न आहे. त्याचमुळे दोन दिवसापासून मुंबईत ठाण मांडून बसलेले आहेत, तर दुसरीकडे महाविकास आघाडीच्या वाटेवर असल्याची जोरदार चर्चा रंगू लागलेली आहे. लवकरच ते ठाकरेंच्या सेनेत जातील असाही एक अंदाज आहे.